नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल पवार, Nalanda Educational Consultancy, बुलढाणा. मित्रांनो, NEET2025च्या परीक्षेचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि सर्वांना त्यांच्या गुणांनुसार ऑल इंडिया रँक मिळालेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये या अनुषंगाने चर्चा करणार आहोत की नीटचा निकाल पुन्हा लागण्याची शक्यता आहे का आणि त्याचं काय कारण असू शकतं. तर या अनुषंगाने आपण थोडी चर्चा करूया. आज आपण पाहू की मागच्या व्हिडिओमध्ये आपण मार्क्स रेंज जी आहे ती ते टाकली होती, परंतु या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा मार्क्स रेंज नमूद करतो आणि ऑल इंडिया रँकिंग जी आहे त्यात पुन्हा चेंजेस होऊ शकतात का या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, जी मार्क्स रेंज आहे त्या मार्क्स रेंजबद्दल जर आपण पाहिलं तर आपल्या निदर्शनास असं येतं की NTAने त्यांच्या वेबसाईटवर जी माहिती प्रसिद्ध केलेली आहे त्यामध्ये मार्क्स रेंज जी आहे त्यामध्ये नमूद केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी 144 ते 200 पर्यंतचे मार्क्स आहेत या मार्क्स रेंजमध्ये 3,03,040 विद्यार्थी आहेत. 201 ते 250 या रेंजमध्ये 1,98,346 विद्यार्थी आहेत. 251 ते 300 या रेंजमध्ये 1,57,952 विद्यार्थी आहेत. 301 ते 350 या रेंजमध्ये 1,26,935 विद्यार्थी आहेत आणि 351 ते 400 या रेंजमध्ये 1,05,578 विद्यार्थी आहेत. 401 ते 450 या रेंजमध्ये 88,239 विद्यार्थी आहेत. 451 ते 500 या दरम्यान 69,503 विद्यार्थी आहेत. 501 ते 550 या रेंजमध्ये 39,521 विद्यार्थी आहेत. 551 ते 600 या दरम्यान 10,658 विद्यार्थी आहेत. 601 ते 650 या रेंजमध्ये 1,259 विद्यार्थी आहेत आणि 651 ते 686 या रेंजमध्ये 73 विद्यार्थी आहेत. मित्रांनो, नीट परीक्षेच्या अनुषंगाने मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये एक रीट याचिका अद्याप दाखल असून त्या अनुषंगाने कोणताही निर्णय अद्यापपर्यंत झालेला नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वतीने वा NTAच्या वतीने मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल आहे त्या याचिकेत मध्य प्रदेश हायकोर्टाने डायरेक्शन दिले होते किंवा जे 75 विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सोडून नीटचा रिझल्ट प्रसिद्ध करू शकता आणि त्या अनुषंगाने नीटचा जो रिझल्ट आहे तो 14 जून 2025ला NTA कडून डिक्लेअर करण्यात आलेला आहे. आता हे जे 75 विद्यार्थी आहेत या 75 विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने अजून मध्य प्रदेश हायकोर्टात निकाल झालेला नाही आणि पर्यायानं या 75 विद्यार्थ्यांचा निकाल हा NTAला जाहीर करावा लागणार आहे. आता NTAला निकाल जाहीर करताना माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेश हायकोर्ट जे आहे ते काय आदेश देतं त्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. जर या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचा जर आदेश झाला तर यांची पुन्हा परीक्षा होईल किंवा इतर जे काही आदेश होतील त्या अनुषंगाने पुढील कारवाई NTAला करावी लागणार आहे. परंतु या 75 विद्यार्थ्यांचा जो काही निकाल येणार आहे त्या निकालाच्या अनुषंगाने जे काही मार्क्स या 75 विद्यार्थ्यांचे येतील, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला त्यातले 400 मार्क असू शकतात, एखाद्याला 500 असू शकतात, एखाद्याला 550 किंवा एखाद्याला 600 येतील किंवा याच्यापेक्षा कमी येऊ शकतात किंवा आपण जे सांगतो त्यापेक्षा काहीतरी वेगळा आकडा सुद्धा पुढे येऊ शकतो. आता या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांच्या मार्क्सनुसार यांना सुद्धा ऑल इंडिया रँकिंग द्यावी लागणार आहे आणि निश्चितच ऑल इंडिया रँकिंग देताना त्यांचा कॅटेगरी रँक हा सुद्धा नमूद करावा लागणार आहे. आता ज्या विद्यार्थ्याला या 75 विद्यार्थ्यापैकी जर 550च्या वर किंवा 600च्या वर मार्क मिळाले तर निश्चित त्या मार्क्सच्या खाली जे विद्यार्थी आहेत ऑल इंडियामधले त्यांच्या ऑल इंडियाच्या रँकिंगमध्ये फरक पडणार आहे. निश्चित काहीतरी तो कमी होऊ शकतो आणि त्यामुळे जर ऑल इंडिया रँक जर चेंज होत असेल तर निश्चित NTAला पुन्हा एकदा रिझल्ट डिक्लेअर करावा लागणार आहे. तर निश्चित जोपर्यंत मध्य प्रदेश हायकोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत तरी CET sale म्हणा वा महाराष्ट्रामध्ये CET sale म्हणा वा ऑल इंडिया कोटा म्हणा, या ज्या काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत या सध्या तरी लांबणीवर पडणार आहेत. तर जोपर्यंत मध्य प्रदेश हायकोर्टचा निकाल येत नाही आणि त्या निकालाच्या अनुषंगाने ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या जाईल किंवा त्यांना जे काही मार्क्स मिळणार आहेत किंवा जे मार्क्स त्यांनी अद्याप आजपर्यंत मिळवलेले आहेत या NTAच्या परीक्षेमध्ये, तर त्यांचा निकाल डिक्लेअर करावा लागणार आहे आणि तो निकाल जाहीर केल्याच्या नंतर त्यांना ऑल इंडिया रँकिंग द्यावी लागणार असल्यामुळे निश्चितच जर जास्त मार्क्स त्या विद्यार्थ्यांना आले किंवा त्यांना जे काही मार्क्स मिळणार आहेत तर त्या मार्क्सच्या नंतर येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या ऑल इंडिया रँकिंगमध्ये फरक पडणार आहे. तसेच कॅटेगरी रँक जो आहे त्यामध्ये सुद्धा फरक पडणार आहे आणि त्यामुळे निश्चितपणे एक असा अंदाज आहे की NTAला NEET 2025च्या परीक्षेचा निकाल पुन्हा जाहीर करावा लागेल. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.